नमस्कार बालमित्रांनो, इयत्ता तिसरी बालभारती यामध्ये आज आपण कविता क्रमांक 8 ते अमर हुतात्मे झाले या कवितेचा संपूर्ण स्वाध्याय पाहणार आहात. तत्पूर्वी आपण जर आपली शाळा या यूट्यूब चॅनलवर नवीन असतील तर सर्वप्रथम या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आम्ही आपणासाठी नेहमीच नवनवीन व्हिडिओ घेऊन येत असतो. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. पहा संपूर्ण स्वाध्याय. प्रश्न पहिला, एका वाक्यात उत्तरे लिहा. अ, या कवितेत अमर हुतात्मे कोणाला म्हटले आहे? उत्तर, या कवितेत अमर हुतात्मे असे ज्या स्वातंत्र्यवीरांनी देशासाठी लढून बलिदान दिले आहे त्यांना म्हटले आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक आ, आपली भारतमाता स्वतंत्र होण्यासाठी जनतेने काय केले? आता आपण उत्तर लिहूया. आपली भारतमाता स्वतंत्र होण्यासाठी जनता झगडली व झुंजली. अशा प्रकारे या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे ई, वीर हुतात्मे कोणाप्रमाणे जीवन जगले? उत्तर, वीर हुतात्मे ज्योतीप्रमाणे जीवन जगले. अशा प्रकारे या प्रश्नाचं आपण उत्तर लिहायचं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक ई, देशासाठी लढणाऱ्या वीराने कशाचा त्याग केला? आता आपण उत्तर लिहूया. उत्तर, देशासाठी लढणाऱ्या वीराने घरदार व सुखी संसाराचा त्याग केला. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. पुढील प्रश्न आहे उ, भारत माता स्वतंत्र झाल्यावर कोठे ध्वज फडफडले? उत्तर लिहूया. उत्तर, भारत माता स्वतंत्र झाल्यावर हिमशिखरावर ध्वज फडफडले. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक उ, अमर हुतात्म्यांनी काय काय सोसले? आता आपण याचं उत्तर पाहूया. उत्तर, अमर हुतात्म्याने तुरुंगवास, उपवास व वनवास सोसला. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर पूर्ण केलेलं आहे. या ठिकाणी आपला प्रश्न पहिला एका वाक्यात उत्तरे पूर्ण झालेला आहे. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 2, कवितेच्या ओळी पूर्ण करा. पहा, अ, सोडिले सर्व घरदार टिंबटिंब टिंबटिंब ते देशासाठी लढले. या ठिकाणी आपलं उत्तर येणार आहे त्यागीला सुखी संसार ज्योतिसम जीवन जगले. त्यानंतर पुढील रिकामी जागा आहे आ, हा राष्ट्रध्वज साक्षीला टिंबटिंब ते देशासाठी लढले. या ठिकाणी आपली रिकामी जागा येणार आहे करून आपण वंदन याला जयगीत गाऊया आपले. अशा प्रकारे आपण या रिकाम्या जागा पूर्ण करायच्या आहेत. या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो आपला प्रश्न क्रमांक 2 पूर्ण झालेला आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 3, योग्य जोड्या जुळवा. या ठिकाणी आपल्याला अ गट दिला आहे स्वतंत्र, अमर, जय आणि सुखी, आणि ब गट दिलेला आहे संसार, भारत माता, हुतात्मे आणि गीत. आता आपण यांच्या जोड्या लावायच्या आहेत. पहा, स्वतंत्र भारत माता, त्यानंतर अमर कोण होते? हुतात्म्याला जोडी लावायची आहे. जय गीत या शब्दाशी जोडी लावायची आहे. आणि सुखी कोण होतं? तर सुखी संसार या शब्दाशी आपण याची जोडी लावायची आहे. अशा प्रकारे आपण प्रश्न क्रमांक 3 योग्य जोड्या जुळवा पूर्ण करायचा आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 4, खालील शब्दांचे समानार्थी शब्द लिहा. पहा, आपल्याला या ठिकाणी काही शब्द दिलेत, जसं की देश, देशसाठी समानार्थी शब्द असतो राष्ट्र. त्यानंतर जीवन, जीवनसाठी समानार्थी शब्द आहे आयुष्य. जनता, जनतासाठी लोक किंवा प्रजा हा समानार्थी शब्द आहे. वंदन, वंदनसाठी नमस्कार किंवा प्रणाम हा समानार्थी शब्द आहे. संसार, संसारसाठी प्रपंच हा समानार्थी शब्द आहे. तुरुंग, तुरुंगसाठी कारागृह हा समानार्थी शब्द आहे. त्यानंतर पुढील समानार्थी शब्द आहे ध्वज, ध्वज म्हणजे झेंडा किंवा निशाण. आणि शेवटचा समानार्थी शब्द आहे गीत, गीत म्हणजे गाणे. अशा प्रकारे आपण प्रश्न क्रमांक चौथा या ठिकाणी पूर्ण केलेला आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न 5, शब्दसमूहाबद्दल एक शब्द लिहा. पहा, आता आपण काही शब्दसमूह दिले त्याबद्दल एक शब्द लिहायचा आहे. पहा, पहिला देशासाठी बलिदान करणारे व्यक्ती, त्यांना आपण हुतात्मा असे म्हणतो. त्यानंतर दुसरा आहे ज्याला मरण नाही असा, त्यांना आपण अमर असं म्हणतो. तर अशा प्रकारे आपण प्रश्न पाचवा शब्दसमूहाबद्दल एक शब्द लिहा या ठिकाणी पूर्ण केलेला आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 6, खालील शब्दसमूहाचे अर्थ लिहा. आता आपण या शब्दसमूहाचे अर्थ लिहूया. पहा, घरदार सोडणे म्हणजे कुटुंबापासून दूर राहणे. त्यानंतर दुसरा आहे त्याग करणे म्हणजे सोडून देणे. त्यानंतर तिसरं वनवास सोसणे म्हणजे हाल अपेष्टा सहन करणे. अशा प्रकारे आपण प्रश्न सहावा खालील शब्दसमूहाचे अर्थ लिहा या ठिकाणी पूर्ण केलेला आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 7, खालील शब्द वाचा व तसेच लिहा. या ठिकाणी आपल्याला काही शब्द दिलेले आहेत, ते वाचायचे आहेत आणि पुन्हा ते लिहायचे आहेत. पहा, पहिला शब्द आहे हुतात्मा, तो वाचायचा आणि लिहायचा आहे. त्यानंतर त्याग, त्यानंतर आहे ज्योतिसम, पुढे आहे स्वतंत्र, त्यानंतर आहे राष्ट्र आणि शेवटी आहे ध्वज. तर हे सर्व शब्द आपण वाचन करायचे आहेत आणि पुन्हा आपल्या वहीमध्ये लिहायचे आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण इयत्ता तिसरी बालभारती या पाठ्यपुस्तकातील कविता क्रमांक 8 ते अमर हुतात्मे झाले या कवितेचा संपूर्ण स्वाध्याय पूर्ण केला. त्याचबरोबर काही जास्तीच्या प्रश्नांचा सराव देखील केला. मला आशा आहे तुम्हाला सर्वांना हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपली शाळा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आम्ही आपणासाठी नेहमीच नवनवीन व्हिडिओ घेऊन येत असतो. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन व्हिडिओसह आणि नवीन स्वाध्यायासह. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.